हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर सकाळची गुड मॉर्निंग अशी झाली की फ्लावरची भाजी बनवायची होती. चपातीचं पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, पण फ्लावर बघताना ना एकदम बारकाईने बघावं लागतं. त्याच्यामध्ये काय असतं, आतमध्ये आळ्या लपलेल्या असतात, तर त्याच्यामुळे एकदम बारकाईने आणि त्याच्यावरचं जे काळं काय मी ते वरचं काय करते, चाकूने वगैरे काढून ठेवते. आणि त्याला ना मम्मीने मला सांगितलं असतं, फ्लावर आणले ना कधी पण त्याला झटकायची, अशी अशी आपटायची आणि नंतर मग ती काय करायची, गरम पाण्यामध्ये वगैरे हे करायची. काही काही फ्लावर बघा एकदम बारकाईचे तुकडे असे छोटे छोटे कट करते त्यांनी हे करते, त्याची भाजी बनवतात. मी चाकूने कापली ती फ्लावर सगळी, कारण ना मी जास्त जाड जाड ठेवते, कारण कसं ती परतली ना त्याचं जास्त भुगा होऊन जातो, त्याच्यामुळे मी काही त्याला हे नाही करत. आपली खेड्यातली फ्लावर एकदम छान असते, गावरान. ही कशी असते, ही म्हणजे कशी असते माहीत नाही, पण जी मी नगरला बघायची त्याचे एकदम छान छान तुकडे, फुलं कशी असायचे त्याचे छोटे छोटे फुलांचं निघायचं. आणि इथं कापल्याशिवाय ना त्याचं हेच नाही होत, लगेच भुगा होऊन जातो. आपण जर निसायला घेतलं आणि त्याचं लगेच भुगा होतो. तसं खेड्यागावात म्हणजे मी नगरला बघायची ना, असे छान त्याचं म्हणजे भागच निघायचं, एक छोटं छोटे फुलं असल्यावानी. मग ते फुलांचं असे छोटे छोटेची भाजी पण लई छान लागायची. पण इथली फ्लावर आणि गावरान फ्लावरमध्ये खरंच लय बदल असतो. आणि नंतर मग मला काय करायचं होतं, किचन साफ करायचे चालले, कारण आता गावाला जायची तयारी, गावाला जायचं म्हटल्यावरती म्हटलं हे सगळं साफ वगैरे करून जावं, कारण कसं मग आल्यानंतर काय होतं, जास्त झुरळ होतात वगैरे. मग मी काय केलं, रात्री झुरळाचं औषध वगैरे लावून ठेवलं होतं आणि नंतर म्हटलं हे सगळं साफसफाई करून ठेवावी, कारण मग परत कसं आल्यानंतर लय असं जास्त लोड नको व्हायला. भांडे काय मी घासले नाही, कारण म्हटलं आल्यावरती परत ते परत डबल कुठं न होईन धुळे वगैरे. मग नंतर आल्यावरती काय किराणा वगैरे भरायताना म्हटलं सगळं मग भांडे काय घासले नाही, आपले जे रोजचे आहेत तेच म्हटलं गावावरून आल्यानंतर परत धुऊ. आता गोधड्या वगैरे धुवायच्या आहेत मला, पण काय झालं इकडं ऊनच नाही पडत आहे, कारण आज मी धुणार म्हटलं पण ऊन नाही पडत आहे, त्याच्यामुळे मी गोधड्या जरा हेच केलेत. आणि तुम्हाला सांगते आज एवढं वेळ पाणी होतं की नाही, असं वाटलं मी गोधड्या धुवायला पाहिजे होत्या. तर बघू आता उद्या येतं आहे का नाही. नंतर मग मी काय केलं, आंघोळ वगैरे केली आणि परत एकदा किचन सगळं स्वच्छ वगैरे पुसून घेतलं, जेणेकरून जे औषध लावलं होतं मी ते सगळं पुसलं पाहिजे. आणि हे माठावरती मी ना टॉवेल लावला आहे, तर माठाला ना मी असं वरती लावलं आहे टॉवेल, कारण थंड पाणीच नाही होते. आपण मस्त म्हणतो मटका वगैरे घेतला, पण त्या मटक्यात काही थंड पाणीच होत नाही, त्याच्यामुळं ओलं टॉवेल करून लावलं आहे, तेव्हा कुठं थंड पाणी भेटते प्यायला, नाहीतर नाही भेटत, काय उपयोग नाही होत. नंतर मग सगळं खिडकी वगैरे लावून घेतली आणि हे केलं. प्रांजल त्यांना उठवलं, कारण सर्व काम झालं होतं. प्रांजल त्यांना आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं, आंघोळ करायचे. मी ना त्यांना ना बरेच दिवस झालं दुपारची आंघोळ घालते, कारण हे होतं गरमी आहे आणि त्याच्यामुळं कसं थोडंसं उशिराने घातलं त्यांना फ्रेश पण वाटतं आणि छान पण वाटतं. घरातलं सर्व काम आवरलं होतं, मग त्यांना पाणी वगैरे ठेवलं. आणि हा आहे त्या दिवशीचा व्हिडिओ. त्या दिवशी मला प्रांजलच्या स्कूलमध्ये रिझल्ट आणायला जायचं होतं, तर मी गेले होते रिझल्ट आणायला प्रांजलच्या स्कूलमध्ये. तर तरी मला एक दिवस लेट झाला होता, कारण की एक दिवस, कारण 28 तारखेला रिझल्ट होता आणि मी गेले होते 29 तारखेला. नंतर मग रिझल्ट वगैरे घेतला. प्रांजलला सर्व याच्यात हे भेटलेले A2 A2, सगळ्या ह्याच्यात A2 भेटलेले आहे. तर A1 म्हणजे फर्स्ट क्लास आणि तिचा म्हणजे सेकंड नंबर, एक प्रकारे सेकंड नंबर आल्यासारखं A2 A2 असे ग्रेड भेटलेले आहेत. आणि प्रांजल तुम्हाला तर माहिती आहे पहिल्यापासून हुशार आहे आणि मस्तपैकी असं शाळेत गेले तर सर्वांनी हे केलं होतं, म्हणजे कलाकृती दाखवली होती सगळ्यांनी. आणि नंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवायचं, स्वयंपाक वगैरे केला. संध्याकाळची तयारीचा अर्धा व्हिडिओ आहेत, अर्धे अर्धे सगळे. तर मग हे केलं, भांडे वगैरे घासले, स्वयंपाक केला. नाही, त्या दिवशी मी भांडे घासलेच नाही, कारण तुम्हाला तर माहिती होतं हा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी जरा जास्त सॅड होते, तुम्हाला सांगितलं नाही त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मला एवढं हे झालं होतं की मी काहीच नाही, मी भांडे तसेच ठेवले होते. आणि मग म्हटलं उद्या सकाळीच घासन, कारण मला लईच कसं तरी वाटत होतं, टेन्शन आल्यावानी. आणि हा आहे कालचा व्हिडिओ आहे. काय झालं, ते सगळे मिक्स व्हिडिओ झालेत, त्याच्यामुळं सगळं ॲड केलेत, कारण पोस्ट करायचे बाकी होते. मी बोलून बोलूनच व्हिडिओ करत होते, तुम्हाला तर माहिती आहे. तर हे माझं रोजचं म्हणजे तुम्हाला तर केस जर वाढवायचे असेल तुम्ही म्हणजे आपल्या केसांची पण कशी काळजी घेतली पाहिजे. काय नाही करायचं, पॅराशूट तेल लावायचं, तुम्ही दुसरं काहीच नका करत जाऊ. मी जसं मी लहानपणापासून हे बघते, मी कोणतंच तेल असं जाहिरात बघितली आणि ते तेल माझ्या केसांना लावले असं कधीच झालं नाही. एक म्हणजे एकच तेल पहिल्यापासून लहानपणापासून मी तेच तेल लावत आलेले. तुम्ही माझ्या केसांची पण वाट बघितली आता पहिल्यापासून. आता मी मध्ये कापले होते, खूप बारीक केले होते, तुम्ही ते बघितलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये. आता परत आहे तसेच वाढलेत आणि केस पण माझे एकदम घनदाट आहेत. आणि काय करायचं, झोपताना आहे ना केस मोकळी सोडून कधीच झोपायचं नाही. असे मस्तपैकी छान वेणी घालायची आणि रात्री झोपताना काय ना बघा केस मोकळी सोडून झोपायची सवय असती. आणि मग अशी पॅक वेणी घातली ना तर एकदम असं छान वाटतं. आणि गरमीचं वेणी घालूनच झोपलं पाहिजे, केस मोकळे सोडून झोपलं तर तो डोळ्यावर येतात वगैरे. हे माझं स्किन केअर रुटीन आहे. मी हे सेटाफेलचं क्लिन्झर चेहऱ्याला लावत असते. तर हे तर खरं म्हणजे क्लिन्झर आहे, ते वॉटर म्हणजे पाण्याने धुवायचं नसतं, पण मी धुते कारण मग मला ते चिकट चिकट वाटतं. कोणी कोणत्या पण पद्धतीने यूज करू शकतं, पण मी हे मेकअप रिमूव्हरचं आहे, म्हणजे हे क्लिन्झर ज्याला म्हणजे नाही का पाणी नाही लावत, पण मी पाणी लावते, फेसवॉशसारखा वापर करते. आणि मी जसं व्हिडिओत बघितलं होतं तर सगळ्यांनी पाण्याने धुतलेलं दाखवलेलं आहे. तर त्याच्या मी जेव्हापासून मी जानेवारीपासून वापरायला चालू केलेलं तेव्हापासून माझ्या चेहऱ्यावरती भरपूर प्रमाणात फरक जाणवला होता. नाही तर माझ्या चेहऱ्यावरती भरपूर पिंपल्स होते.
आणि काळे डाग होते आणि त्याच्यामुळं मोबाईलच्याने कळत नाही पण होते. मग मी जेव्हापासून हे सेटाफिलचं क्लिन्झर आणि हे ना मी रोज चेहऱ्याला रात्री झोपताना लावते, मी कधी तुम्हाला दाखवलं नाही. आणि हे याच्या अगोदर मी कोजिक ॲसिड लावत होते, पण त्या कोजिक ॲसिडनी पण जास्त मला फरक पडला होता. पण नंतर म्हटलं जरा आता वेगळं आणू, नंतर हे आणलं होतं, व्हिटॅमिन सीचं होतं सेरम, ते पण डर्माचंच होतं. तर एकदम भारी फरक जाणवतो, एकदम छान आहे. आणि नंतर म्हणजे हे नाईट क्रीम आहे निव्याचे, मी ते लावत असते. आता मी हे 3 महिने झालं सलग लावते, नाही तर मी आधीपासनं माझ्या चेहऱ्याची मी कधीच काळजी नव्हती घेत. पण आता आहे ना जानेवारीपासून जसं माझा मेकअप बघा मी केला होता मेकअपचा व्हिडिओ, लाल साडी होती तेव्हापासनं मी ही चेहऱ्यावरती लावते आणि माझ्या चेहऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणात फरक पण जाणवला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान. आता तुम्ही पण तुमच्या केसांची काळजी, आपल्या चेहऱ्याची काळजी घेतलीच पाहिजे. मी पहिल्यांदाच हे शेअर केलं आहे तुम्हाला, याच्या अगोदर मी कधीच नव्हतं शेअर केलं. पण मी केसांसाठी तुम्हाला एक टिप्स देईल, रात्री झोपताना तेल लावणं जर उद्या दुसऱ्या दिवशी केस धुवायचे असेल तर, आणि मस्त अशी छान वेणी घालणे. नव्हतं केलं कधी, पण म्हटलं चला आज शेअर करावं सर्वांना. तर असं आहे माझं.
टिकली काढ.
टिकली कशाला काढायचं बघा, हे प्रांजलमध्ये टिकली काढा. तर चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि एकदम चुप चुप झाले, हे तेल कट झाले जास्त केस वगैरे.
सकाळ सकाळ.
आणि तुम्ही बघू शकता पॅराशूट माझ्या प्रांजूला पण तेल लावलंय मी.
माझे बी लावले. हे बघा, हे बघा, हे लावले, सिल्क झाले पूर्ण, एक बी झाप नाही दिसत.
हा प्रांजलचे आणि माझे केस सेम आहेत, एकदम दाट आणि घनदाट. <laughs> तर मग पण केसाची मी काळजी घेत असते. तर चला,
नाही, कधी कधी माझे केस वरती ना, मग सगळे सगळे तिच्या केसावर हातावर केस येतात.
हो बरोबर. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.